नमस्कार, मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये एक विशेष नाविन्यपूर्ण दिवाळी अभ्यासिका मी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेली आहे. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांचा स्वयं अध्ययनाने हा विद्यार्थ्याचा गुणवत्तात्मक गुणात्मक आणि शैक्षणिक विकास व्हावा हा दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे. चला पाहूया अभ्यासिकामध्ये नेमके कोणकोणते घटक आपण समाविष्ट केलेले आहेत. प्रथम विद्यार्थ्याला चित्रवर्णन करण्याची संधी इथं आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर शब्दांची बाग आणि शब्द साखळी तयार करणे हा उपक्रम आपण इथं घेतलेला आहे. शब्दात लपलेले शब्द शोधणे, नंतर शब्द कोड्यांचे उत्तरं देणे, नंतर शब्द डोंगर तयार करणे, दिलेल्या शब्द अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करत जाणे, जिल्ह्यांची आणि फुलांची नावं लिहिणे, समानार्थी शब्द शोधणे, त्यानंतर अनेक वचन लेखन करणे, जाहिरातीचं वाचन करून त्याचे प्रश्नांची उत्तरं लेखन करणे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच शब्दाला जोडून येणारे शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, त्यानंतर दार प्रत्यय लावलेले शब्द, लिंग ओळखा, वाक्यप्रचार आणि रिकामे जागी योग्य अक्षर लिहून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हे खेळ इथं आपण आपण घेतलेले आहेत. त्याचबरोबर शब्दकोश कसा तयार होतो, नंतर ओला कचरा, सुका कचरा याचं वर्गीकरण करणे, जोडाक्षरासारखे शब्द तयार लेखन करणे, या मराठीमध्ये विशिष्ट पद्धतीचे उपक्रम विद्यार्थ्यांना इथं देण्यात आलेले आहेत. आपण इंग्रजीचा गणिताचा विचार केला तर गणिताचा पाठ्यपुस्तकावर आधारित जेवढ्या क्रिया आपण पूर्ण वर्षभरात करायच्या आहेत त्या विद्यार्थी स्वयं अध्ययन कसे पूर्ण करतील हा दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे. यामध्ये संख्या लेखन करणे, आकृतींचे नावं लेखन करणे, लहान मोठी संख्या ओळखणे, संख्यांचे संख्याचिन्ह देऊन तुलना करणे, चढता उतरता क्रम करणे, बेरजेची उदाहरणे उभ्या मांडणीत लेखन करून त्या त्या सोडवणे, तसेच आडवी मांडणीत बेरीज सोडवता येणे. गुणाकारामध्ये आपण विद्यार्थ्यांना शाब्दिक गुणाकाराचा इथं समावेश केलेला आहे. नंतर नाणी नोटांचा इथं मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे. नंतर आपण जर का इंग्रजी विषयाकडे मात्र मी अधिक प्रमाणात इथं लक्ष दिलेलं आहे. या ठिकाणी पाठ्यपुस्तकात जी प्र प्रथम कृती आपल्याला दिली आहे, ज्या पाचही कृत्या इथं सहा कृत्या इथं विद्यार्थी पूर्ण करणार आहे. दिलेले चित्र पाहून त्याचं लेखन करणे किंवा अक्षरसमूह जोडून नवीन शब्द तयार करणे असा उपक्रम आपण याच्या ॲड केलेला आहे. दिलेल्या शब्दात लपलेले शब्द लेखन करणे हा उपक्रम इथं ॲड केलेला आहे. इंग्रजीत आपण अधिक विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी चित्र पहा आणि चित्राचं नाव पूर्ण करा असा एक नाविन्यपूर्ण उपक्रम इथं विद्यार्थ्यांना दिलेला आहे की जे त्याच्या परिचयातले चित्र आहेत आणि ते लहान लहान शब्द असल्याकारणाने विद्यार्थी ते सहज पूर्ण करणार आहे, त्याची शब्दसंपत्ती वाढणार आहे. नंतर विद्यार्थ्यांसाठी आपण शब्द चित्र शब्द कोडे तयार केलेले आहेत. त्या चित्रशब्द कोड्यांचा वापर करून विशिष्ट अक्षर लिहिल्यानंतर दोन शब्द कसे तयार होतात याचं मार्गदर्शन इथं विद्यार्थ्यांना केलेले आहे. पाठ्यपुस्तकात जे ॲक्शन वर्ड्स दिलेले आहेत ते ॲक्शन वर्ड्स भरण्याची संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. महिन्यांची नावं विद्यार्थ्यांनी अरेंज करायची आहेत. खाली A E I O U हे जे स्वर आहेत ते स्वरचिन्ह लिहून अर्थपूर्ण शब्द तयार करायची संधी दिलेली आहे.
त्यानंतर जे प्रिपोजिशन्स आहेत त्याचे चित्र पहा आणि ते भरा ही संधी आपण इथं दिलेली आहे. नंतर जे कंपाऊंड वर्ड्स असतात ते कंपाऊंड वर्ड्स म्हणजे दोन शब्द एकत्र करून नवीन शब्द निर्मिती त्याची संधी विद्यार्थ्यांना दिलेली आहे. शब्दकोळी दिलेला आहे, त्या शब्दकोळी भरण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. नंतर शब्द बास्केट आहे, त्याच्यातनं शब्द तयार शब्द शॉर्ट करायचे, शॉर्ट वॉवेल्सचा उच्चार शोधायचा आहे. नंतर शब्द साखळी तयार करायची आहे, एक ते विद्यार्थ्यांना तयार करून दाखवलेली आहे. बॉडी पार्ट्सची नावं विद्यार्थ्यांनी इथं पाहून पाहून भरायची आहेत. तसेच ऑड मॅन आउट वेगळा शब्द विद्यार्थ्यांनी शोधायचा आहे. हा स्वतःविषयी काही प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्नांचे उत्तर विद्यार्थ्यांनी इथं भरायचे आहेत. दिलेले अक्षर योग्य क्रमाने लावून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा उपक्रम इंग्रजीत ज्ञान अधिक वृद्धिंगत करण्यासाठी इथं समाविष्ट केलेला आहे. हा वेगवेगळे शब्दसमूह आपण दिलेले आहेत. नंतर जे शब्द आहेत शब्दांचा योग्य क्रम लावून चित्रानुसार अर्थपूर्ण वाक्य तयार करा आणि लेखन करण्याची संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थी सहज ते चित्र पाहून छान पद्धतीने वाक्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. नंतर एक वचन अनेक वचनामध्ये विद्यार्थ्याला चित्रानुसार त्याला गोल करण्याची संधी दिलेली आहे. काही वाक्य दिलेले आहेत जे वाक्यामध्ये चित्रांची नावं भरल्यानंतर अर्थपूर्ण वाक्य तयार होत असतात. हा एक उपक्रम विद्यार्थ्याच्या बुद्धीला चालना देण्यासाठी दिलेला आहे. नंतर शेवटी विद्यार्थ्याला चित्र दिलेले आहेत, त्या चित्रांची नावं विद्यार्थ्यांनी शोधून खाली लिहायचे आणि चित्रामध्ये त्याला आवडेल तो रंग भरण्याची संधी आपण मुलांना इथं उपलब्ध करून दिलेली आहे. परिसर अभ्यास घटकसुद्धा आपण या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. त्यामध्ये परिसर अभ्यासातले जे महत्त्वाचे घटक आहेत त्याचा समाविष्ट मी इथे केलेला आहे. माशाचे चित्र काढा, तालुक्यांची नावं भरा, जिल्ह्यातील जिल्ह्यांची नावे भरा असा एक विशेष उपक्रम आपण इथे दिलेला आहे. सगळ्यात शेवटी विद्यार्थ्याला चित्रात रंग भरण्याची संधी दिलेली आहे. ही जी अभ्यासिका आहे, ह्या अभ्यासिकेत विद्यार्थी शिक्षकांना जर दहापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे नाव कळवली, ऑर्डर दिली तर या ठिकाणी शाळेचं नाव आणि शिक्षकाचं वर्ग शिक्षकाचं नाव इथं टाईप करून भेटणार आहे. ही मराठी आणि सेमी माध्यमात दोन्ही माध्यमात आपल्याला अभ्यासिका उपलब्ध होणार आहे. तरी जास्तीत जास्त पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचून विद्यार्थ्यांना स्वयं माध्यमातून स्वतः अध्ययनक्षम बनण्याची संधी आपण उपलब्ध करून द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.